नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, कारण तुम्हाला इतकं निष्पक्ष विश्लेषण आणि सखोल कुठेही पाहायला मिळणार नाही. कारण हल्ली इतका कर्कशपणा वाढलाय की याला आता पत्रकारिता म्हणायची का असाही मोठा प्रश्न पडा. असो, राजकारणामध्ये कोणीच कोणाचा मित्र नसतो आणि कोणीच कोणाचा शत्रू नसतो अशी वाक्य ही आता गुळगुळीत होऊन त्याच्या पुढचे खरं तर अंक सुरू झाले. राजकारणात कपटनीती हाच स्थायी भाव असतो आणि हे सर्व पक्षाला लागू आहे. बघा, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे यांच्याबद्दल ना मनोज जरांगे पाटील बोलतात ना श्री शरद पवार बोलतात. उद्धव ठाकरे वगळता एकनाथ शिंदे यांच्याबरोबर ज्यांचं खरं तर राजकीय वैर असायला हवं असा कोणताही राजकीय पक्ष एकनाथ शिंदे यांना टार्गेट करताना दिसत नाही. अर्थात भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावरती ते सत्तेवरती आहेत हे मान्य केल्यानंतर सुद्धा राज्याचे प्रमुख तर तेच आहेत. आता हे एकीकडे सुरू असताना अलीकडच्या काळामध्ये ज्या एकनाथ शिंदे यांच्याबरोबर राज ठाकरे यांची एक टॅसिट अंडरस्टँडिंग आहे, तेच राज ठाकरे की जे आज म्हणतात की पक्ष फोडणं, चिन्ह घेणं हे काही मला पटलेलं नाही, बाळासाहेब ठाकरेंचा तो पक्ष होता, चिन्ह होता. हे तेच राज ठाकरे आहेत की जे लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी ठाणे आणि कल्याण भागामध्ये गेले होते. तेव्हा त्यांना हा मुद्दा जाणवला नाही, पण आज तो त्यांना मुद्दा जाणवतोय. हे तेच राज ठाकरे आहेत की ज्यांच्या सातत्यानं एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बैठका, चर्चा झाल्या. हे तेच राज ठाकरे आहेत की ज्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला आणि हे तेच राज ठाकरे आहेत की जे आता एकनाथ शिंदे यांना सातत्यानं वेगवेगळे प्रश्न विचारतायत, लॉजिकल प्रश्न आहेत ते. पण हे तेच राज ठाकरे आहेत की जे भारतीय जनता पार्टीला लावरे तो व्हिडिओमधून प्रश्न विचारत होते, पण आता ते म्हणतात की ह्या राज्यात पुन्हा भाजप सत्तेवरती येईल, म्हणजे महायुती सत्तेवरती येईल आणि श्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बनतील. आणि म्हणून ह्या टॅसिट अंडरस्टँडिंगची काय नेमकी गणितं आहेत, खरं तर बातमी आहे दिव्य मराठीची, पण या दिव्य मराठीच्या बातमीमध्येच इतक्या गोष्टीचे संदर्भ आपल्याला नव्याने दिसत आहेत, ज्याला आपण क्रिस्टल क्लिअर म्हणतो, अशा बऱ्याच गोष्टी होताना दिसतात. मुंबईतल्या ज्या छत्तीस जागा आहेत त्यातल्या भारतीय जनता पार्टी अठरा जागा लढते आहे. तिथे मनसेनं त्यांच्या विरोधामध्ये बारा ठिकाणी उमेदवार दिले. शिंदे सोळा ठिकाणी निवडणूक लढतायत, पण त्यातल्या जवळपास अकरा ठिकाणी मनसेने उमेदवार दिलेले आहेत. अजित पवार हे तीन ठिकाणी निवडणूक लढत आहेत. आता तुम्ही म्हणाल की मग ह्याच्यामध्ये बातमी ही काय आहे? बातमी ही आहे कारण मनसे हा स्वतंत्र राजकीय पक्ष आहे. राज ठाकरे म्हणाले की मी स्वतंत्रपणे निवडणूक लढतो, मी काय त्यांच्यासाठीचा अजेंडा घेऊन इथे बसलेलो नाहीये. पण असं कसं होतं की मनसे ज्याचा मूळचा जन्मस्थानच दादर आणि मुंबईचा मराठी भाग आहे, त्या भागामध्ये मनसेला उमेदवार मिळाले नाहीत. त्याच्यावरती राज ठाकरे यांचं म्हणणं आहे की तिथनं पदाधिकारी आमच्याकडे आलेच नाहीत. महाराष्ट्रामध्ये आत्ता निवडणूक लढायला इच्छुक असणाऱ्यांची संख्या अगदी अपक्ष तिसऱ्या चौथ्या आघाडीमध्ये सुद्धा इतकी जास्त आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. प्रत्येकाला आपलं नशीब आजमायचं आहे. त्यामुळं जर दिव्य मराठीच्या बातमीमध्ये हे जे सांगितलं गेलं आहे, दिव्य मराठीने विश्लेषण केलंय की कुलाबा म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या श्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळ असलेल्या त्यांच्या मित्रांच्या किती जागेवरती मनसेचे उमेदवार नाही आहेत बघा. कुलाबा जिथे श्री राहुल नार्वेकर निवडणूक लढतायत, जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, मलबार हिल जिथे मंगल प्रभात लोढा आहेत, वांद्रे पश्चिम जिथे आशिष शेलार आहेत, मालाड पश्चिम जिथे विनोद शेलार जे आशिष शेलार यांचे बंधू आहेत, मुलुंड मिहीर कोटेचा, मुंबादेवी शायना एनसी, डोंबिवली रवींद्र चव्हाण, कल्याण पूर्व सुलभा गायकवाड, या ठिकाणी मनसेने आपले उमेदवारच दिलेले नाही. आणि ही सगळी मंडळी आशिष शेलार आणि त्यांचे बंधू वगळता देवेंद्र फडणवीस यांच्या खूप जवळची आहे. असं कसं होतं की ज्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांचा नंबर्स वाढायला हवा त्या ठिकाणीच मनसेचे उमेदवार नाही आहेत? मला खूप साऱ्या गोष्टी ऑफ the record कळतात. अलीकडच्या काळामध्ये जे देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलं असं म्हणतात आणि त्याची पुष्टी कोणीच उघडपणे करणार नाही. मधल्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेचं जे हनन झालं, ते हनन करण्यामध्ये जे वेगवेगळे घटक होते त्यातला एक घटक एकनाथ शिंदे यांची शिवसेना किंवा ते स्वतः व्यक्तिशः आहेत असंही मानणारा एक वर्ग आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. स्पेशली मराठा समाजाच्या आंदोलनाच्या निमित्तानं ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे मराठा विरोधक आहेत. पक्ष फाटाफुटीचं जे काही क्रेडिट देवेंद्र फडणवीस यांनी अनावश्यकपणे स्वतःकडे घेतलं, कारण मी आलो परत आलो आणि दोघांना घेऊन आलो, दोघांना फोडून आलो. कालपर्यंतचं नेरेटिव्ह असं होतं की देवेंद्र फडणवीस यांना ते करावं लागलं केंद्रीय पातळीवरच्या नेतृत्वामुळे, किंवा त्यांनीच ते केलं, यांनी फक्त इम्प्लिमेंट केलं, की यांनी इम्प्लिमेंट पण केलेलं नाही, यांना इनफॅक्ट नकोच होतं. परंतु त्या एका वाक्यामुळं देवेंद्र फडणवीस यांची जी काही प्रतिमा महाराष्ट्रामध्ये तयार झाली, ते मराठा समाजाच्या विरोधक विरोधातले आहेत, त्यांनी महाराष्ट्राचं राजकारण बिघडवलं, ते कुटील आहेत, कपटी आहेत वगैरे वगैरे, ह्या ज्या प्रतिमा तयार झाल्या त्या प्रतिमा तयार होण्यात आणि त्याचा विस्तार होण्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा मोठा वाटा आहे असा मानणारा भारतीय जनता पार्टीमध्ये आज एक वर्ग आहे आणि तो वर्ग उघडपणे काही बोलणार नाही. आणि त्या वर्गाला जर पुन्हा मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडे यावं असं वाटत असेल तर नंबर्स एकनाथ शिंदे यांचे कमी व्हायला पाहिजेत, भारतीय जनता पार्टीचे वाढायला हवेत. तसे झाले तरच ही शक्यता वाढते आणि ह्या शक्यतांच्या बाजारामध्ये मनसे, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि भाजप असा संदर्भ बघायला हवा. राज ठाकरे म्हणतात की माझा नैसर्गिक मित्र हा भाजप आहे आणि साहजिक आहे, कारण शिवसेनेची जी काही पारंपरिक पंचवीस वर्षाची मैत्री होती, त्या मैत्रीमध्ये राज ठाकरे हे ह्या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांना बघत होते आणि त्यांची हिंदुत्ववादी सगळा जो काही दृष्टिकोन सुरुवातीपासून शिवसेनेचा राहिलेला आहे तो पाहता भाजप त्यांचा नैसर्गिक मित्र असणं शक्य आहे. परंतु ज्या शिवसेनेतनं दुसरा पक्ष फुटला आणि ज्याचा आता शिवसेना आणि धनुष्यबाण ज्याला मिळालं त्यांच्याबद्दल मात्र राज ठाकरे यांना ममत्व नाही, हे त्यांच्याच आत्ताच्या अलीकडच्या भाषणात आपल्याला दिसतं आहे. आणि म्हणून राज ठाकरे यांच्या टीकेचा सगळी धार ही महायुतीतल्या एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात आहे. आता बघा, ठाणे आणि या ठिकाणी पण ठाणे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये मनसे ही पंधरा ठिकाणी शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांच्या विरोधात उभी आहे आणि मुंबईमध्ये पण थेट एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या उमेदवारात किती ठिकाणी लढती होत आहेत तर वरळीमध्ये आहे, माहीममध्ये आहे, मागाठणेमध्ये आहे, विक्रोळीमध्ये आहे, भांडू पश्चिममध्ये आहे, जोगेश्वरी पूर्वमध्ये आहे, दिंडोशीमध्ये आहे, चांदिवलीमध्ये आहे, मानखुर्दमध्ये आहे, चेंबूरमध्ये आहे, कुर्ल्यामध्ये आहे. एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांच्या चिरंजीवाच्या विरोधामध्ये उमेदवार दिला वगैरे हे आपल्याला समोर दृश्य स्वरूपात दिसत असलं तरी अलीकडच्या काळामध्ये राज ठाकरे यांनी स्वतः सांगितलं की ते जेव्हा पुण्यातला महापूर आला होता आणि त्यांची भेट तिथे त्यांनी भेट दिली आणि मग ते एकनाथ शिंदे यांना भेटायला गेले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी त्यांना जाहीरपणे आश्वासन दिलं. त्यातल्या दुर्दैवी दोन ज्या तरुणांचा मृत्यू झाला तर त्यांना लगोलग दहा दहा लाख रुपयाची मदत दिली. परंतु त्याच एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये लोकसभेमध्ये जी आत्ताची टीकेची धार नव्हती, जे सातत्य होतं त्या भूमिकेमध्ये, परंतु ज्या पद्धतीची टीकेची आत्ताची धार दिसते आहे तेवढी धार नव्हती. म्हणून ही शक्यता वाढीस लागलेली आहे की भारतीय जनता पार्टी आणि राज ठाकरे यांच्यामध्ये एक टॅसिट अंडरस्टँडिंग आहे आणि त्या अंडरस्टँडिंगचा भाग मुख्यत्वे एकनाथ शिंदे यांच्या जागा कमी करणं आहे आणि त्याबरोबरच प्रॉबेबिलिटी वाढवणं आहे की एकनाथ शिंदे यांचे नंबर्स कमी झाले तर देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री पदाचे संभावित उमेदवार होऊ शकतात. आणि त्याहून मोठी गोष्ट अशी आहे की देवेंद्र फडणवीस हे एक चांगले नेते आहेत, राज्यकर्ते आहेत वगैरे असं म्हणत राज ठाकरे हे ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचं प्रतिमा हनन केलंय, असा जो मतप्रवाह भाजपमध्ये आहे त्या मतप्रवाहाला एक प्रकारे बळकटी देण्याचं राजकीय कृत्य राज ठाकरे करतायत असं दिसतंय. म्हणून तर मी म्हटलं की घटना गोष्टी जशा घडतात तशा त्या कधीच नसतात. आणि हा जो मी सुरुवातीला मुद्दा म्हटलं की शरद पवार आणि एकनाथ शिंदे हेही एकमेकावरती टीका करताना आपल्याला का दिसत नाही? एकनाथ शिंदे तर फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करतायत. ते ना काँग्रेसच्या नेत्यावरती टीका करतात ना शरद पवारवरती करतात. आणि थेट शरद पवार तर एकनाथ शिंदे हे चांगलं काम करतायत वगैरे असं एका मुलाखतीत म्हणाले. त्याचाही आपण विश्लेषण करणार आहोत. पण थांबूया आपण इथे. म्हणून तुम्ही म्हटलं की ह्या निवडणुकीमध्ये इतक्या घडामोडी घडतायत की त्यातले दोन मुद्दे काढून तुमच्याशी त्याची चर्चा घडवून आणणं हे फार गरजेचं आहे. आणि त्यानिमित्ताने मलाही माझ्याच अनेक गोष्टीचे संदर्भ पुन्हा पुन्हा पडताळता येतात. म्हणून आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत पोहोचवा, कारण महाराष्ट्रातल्या राजकारणातले अंतरंग कळण्यासाठी ह्याहून चांगलं व्यासपीठ नाही. थांबूया आपण. धन्यवाद.